नमस्कार, मी सचिन. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील हजारो पोलीस पाटलांची विधान भवनावर धडक. पोलीस पाटीलांच्या आंदोलनाला 70हून अधिक आमदारांची भेट. गोड्या पाण्यातील मच्छीमारीच्या सरकारी अध्यादेशाला मच्छीमार संघटनांचा विरोध. 2 ऑगस्टला आंदोलन करून व्यक्त करणार सरकार विरोधी रोष. मुंबईच्या अँटॉप हिलमध्ये महिलेचा आत्महत्येचा प्रयत्न. पोलीस आणि पालिका प्रशासनाच्या जाचाला कंटाळून आत्महत्येचं पाऊल उचलल्याचं कुटुंबियांचा आरोप. शिक्षकांनी सरकारचे व्यक्त केले आभार. आभार आंदोलनात सादर केल्या विविध प्रलंबित मागण्या. आणि अमरनाथ यात्रेवरील हल्ल्याच्या निषेधार्थ वाशिममध्ये हिंदू युवा मंचने काढली निषेध रॅली. राज्यातील शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली आणि काही मागण्या सरकारनं मान्य केल्यानंतर शिक्षक संघटनांनी सरकारप्रती आभार आंदोलन केले. या आंदोलनात शिक्षकांनी काही प्रलंबित मागण्या देखील सादर केल्यात आणि सरकार लवकरच याही मागण्या पूर्ण करेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. शिक्षक आंतरजिल्हा बदली सहकारी कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या नेतृत्वाखाली कित्येक शिक्षकांनी आंदोलन केले. या संघटनेनं आंतरजिल्हा बदलीची प्रमुख मागणी सरकारकडे केली होती. ती मागणी मान्य केल्यानं संघटनेच्या वतीनं सरकारप्रती आभार व्यक्त करण्यात येत असल्याचे संघटनेचे राज्याध्यक्ष संतोष पिट्टलवाड यांनी सांगितलंय. याप्रसंगी अन्य प्रलंबित मागण्या देखील सादर करण्यात आल्या.
ऋण निर्देश आंदोलन आहे, एक प्रकारचं शासनाचा आभार मानण्याचं आंदोलन आहे. आणि ज्याप्रमाणे 5,500 बदल्या त्यांनी केल्या त्याचप्रमाणे बाकी राहिलेल्या 16,000 बदल्यासुद्धा त्यांनी लवकरात लवकर कराव्यात. दुसरा टप्पा तात्काळ मार्गी लावा आणि जे काय आमच्या जे मागण्या असतील त्या मागण्याचा सकारात्मक शासनाने विचार करावा, या दृष्टीने आम्ही हे आंदोलन करत आहोत. आमची पहिली मागणी आहे किंवा राज्य रोस्टर एक करायचं, राज्य रोस्टर एक करायचं आहे. दुसरा टप्पा जो आहे तो दुसरा टप्पा तात्काळ मार्गी लावला पाहिजे, त्याच्यामध्ये सुद्धा 5 ते 6 हजार लोकांच्या बदल्या होऊ शकतात. त्याच्यानंतर जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. त्याच्यानंतर जे काही लोकांच्या ऑनलाईनमध्ये फॉर्म भरायचे आहेत, चुका झालेत, त्या लोकांना संधी मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर पदोन्नत्या महाराष्ट्रामध्ये आज जवळपास 8 ते 10 हजार पदोन्नत्या रिक्त आहेत आणि विद्यार्थ्याचं सुद्धा शैक्षणिक नुकसान होत आहे. जर या पदोन्नत्यांना मार्गी लावल्या तर आंतरजिल्हा बदली होतील, भूमिपुत्रांना न्याय भेटेल आणि विद्यार्थ्यांना सुद्धा एक न्याय भेटणार आहे आणि त्यांना म्हणजे उपलब्ध शिक्षक भेटणार आहेत, त्यामुळे विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर ज्या जिल्ह्यामध्ये रोस्टर अपूर्ण आहे त्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे, कारण 31 तारखेची डेडलाईन होती 31 मार्चची, तरी अद्यापर्यंत गोंदिया असेल, नागपूर असेल किंवा विदर्भातल्या जिल्ह्यांनी अद्यापर्यंत रोस्टर पूर्ण केलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे.
आणि त्याच्यानंतर आमची प्रमुख मागणी आहे की शिक्षकांना मतदानाचा अधिकार भेटला पाहिजे शिक्षक आमदारामध्ये.
शिक्षक संघटनेमध्ये मोठ्या संख्येने असलेल्या अपंग शिक्षकांनीही यावेळी आपली व्यथा मांडली. अपंग शिक्षकांप्रती सरकारने उचित निर्णय घेऊन त्यांच्या मूळ वास्तव्याच्या ठिकाणीच नोकरीची संधी उपलब्ध करावी असे अपंग शिक्षक बबन कासतकर यांनी म्हटलंय.
मी जिल्हा परिषद शाळा वकाना, पंचायत समिती संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथून आलेलो आहे. मी मूळचा उस्मानाबादचा आहे. म्हणजे घरापासून 500 किलोमीटर अंतर हा जीवघेणा प्रवास मी नेहमी करत असतो. आमचा प्रवास हा जीवघेणा प्रवास आहे. आम्ही दोन काट्यावरती 500-600 किलोमीटर प्रवास करतो. एखादी काठी घसरून जर आम्ही पडलो तर आमचा जीवही जाऊ शकतो. तर त्यासाठी शासनानं आमचा सकारात्मक विचार करून, जसं 2017चं महाराष्ट्र शासनाचं अपंगाविषयीचं धोरण आहे की अपंगांना सहानुभूतीनं वागवा, अपंगाच्या समस्या दूर करा, तर त्या महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार आम्हाला विनाअट बदल्या आमच्या केल्या पाहिजे. आम्हाला आमच्या जिल्ह्यात जाण्याची संधी दिली पाहिजे. आम्ही 10-10, 12-12 वर्ष झालं हा अन्याय सहन करत आहोत, परंतु आम्हाला न्याय मिळालेला नाही. तर या आंदोलनाच्या माध्यमातून, शिक्षक सहकार संघटनेच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की आमच्या बदल्या विनाअट झाल्या पाहिजेत.
शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांप्रती सरकारनं सकारात्मक भूमिका दाखवावी याकरिता गेल्या अधिवेशनात मुंडन आंदोलन करण्यात आले होते. तेव्हा कुठे सरकारला जाग आली. त्यामुळे प्रलंबित मागण्यांसाठी याही वेळात तीव्र लढा उभारण्यात येईल असा इशारा समितीचे कार्याध्यक्ष अमोल ढगे यांनी दिला आहे.
याच हे पावसाळी अधिवेशनात गेल्या वर्षी आम्ही मुंडन आंदोलन केलं होतं आणि शासनाच्या विरोधात एवढं तीव्र आंदोलन करणारी एकमेव अशी संघटना आहे की मुंडन. शिक्षकांना मुंडन करावं लागतं आणि हे मुंडन करण्यामागचं कारण होतं आंतरजिल्हा बदली. 15-15 वर्ष आमच्या बदल्या रखडल्या होत्या आणि ह्या बदल्या करण्यासाठी आम्ही शासनांना एक ड्राफ्टिंग करून दिलं होतं. त्या ड्राफ्टिंगप्रमाणे आता 5,500 बदल्या झाल्यात, पण काही या प्रशासन म्हणा किंवा ती प्रणाली म्हणा त्यामधली त्रुटीमुळं हा दुसरा टप्पा राबत नाही आणि जर दुसरा टप्पा लवकरात लवकर राबला तर अजून 5 ते 10 हजार बदल्या होतील. या होऊन सुद्धा याच्यानंतर जर राज्य रोस्टर झालं तर भविष्यात कुठल्याही शिक्षकाला बदलीचा प्रश्न निर्माण राहणार नाही. शिक्षक आपल्या घरी जर असला तर अध्यापनाचं काम दर्जेदार करू शकेल. या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर येणाऱ्या काळात आमरण उपोषण करण्याची तयारी आमच्या संघटनेची.
कॅमेरामॅन विजय सह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.